रसिको, नमस्कार. आज आपल्या ग्रामदेवीची दुसरी वस्ती आणि या निमित्ताने उपस्थित सर्व रसिकजनांचे शिवतेज लोकनाट्य तमाशा मंडळ तर्फे स्वागत करीत आहोत. रसिको, इथे उपस्थित आपल्या गावातील प्रत्येक वाडीतून नामवंत शाहीर कलाकार इथे उपस्थित आहेत, तरी त्यांना आम्ही विनंती करतो, आपल्या या स्टेजवरती येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. त्याचप्रमाणे 2024-25 या कालावधीत आपल्या गावातील कलावंत कार्यकर्ते स्वर्गवासी झालेले आहेत, त्यांना आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही शाब्दिक श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. शिवतेज लोकनाट्य तमाशा मंडळ सादर करीत आहोत गण गवळण आणि रंगबाजीची लोककला. रसिको, आपण आम्हाला योग्य ती साथ द्याल अशी अपेक्षा करतो आणि आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
वक्रतुंड महाकायं सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. दोन्ही जोडून हात रसिका करीतो मी स्वागत. दोन्ही जोडून हात रसिका करतो मी स्वागत. आज उभा मी रणात तुमची सेवा करण्यासाठी आहे. अज्ञान बालक चूक घ्यावी आज पोटी. आज उभा मी रणात तुमची सेवा करण्यासाठी आहे. अज्ञान बालक चूक भूल घ्यावी पोटी. दिसतो ईश्वर साक्षात. या हो रसिक जना, दिसतो ईश्वर साक्षात याओ रसिक जनात, दोन्ही जोडून या हात, करतो रसिक स्वागत, करतो रसिक स्वागत. प्रारंभी आळवितो मी गणाला, प्रारंभी आळवितो मी गणाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला.
प्रारंभी आळवितो मी गणाला, प्रारंभी आळवितो मी गणाला, शुभ कार्य शुभ दिनाला, शुभ कार्य शुभ दिनाला, शुभ कार्य शुभ दिनाला.
प्रारंभी आळवितो मी गणाला, प्रारंभी आळवितो मी गणाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला.
प्रारंभी आळवितो मी गणाला, प्रारंभी आळवितो मी गणाला, शुभ कार्य शुभ दिनाला, शुभ कार्य शुभ दिनाला, शुभ कार्य शुभ दिनाला.
करता आणि करविता, तुझ करता आणि करविता,
शुभ करता आणि करविता, शुभ करता आणि करविता,
सर्व विश्वाचा पालन करता, सर्व विश्वाचा पालन करता,
सर्व विश्वाचा पालन
करता, सर्व विश्वाचा पालन करता. लागतो तुझ्या मी तव चरणाला, लागतो तुझ्या मी तव चरणाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला. प्रारंभी आळवितो मी गणाला, प्रारंभी आळवितो मी गणाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला. मनोभावे सेवा घडू दे, मनोभावे सेवा घडू दे, मनभावे सेवा घडू दे, मनभावे सेवा घडू दे. तुझीच छाया अशीच राहू दे, तुझीच छाया अशीच राहू दे, तुझीच छाया अशीच राहू दे, तुझीच छाया अशीच राहू दे. करीतो वंदना हे तुझला, करीतो वंदना हे तुझला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला. प्रारंभी आळवितो मी गणाला, प्रारंभी आळवितो मी गणाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला. आलो तुझ्या मी दारी, आज आलो तुझ्या मी दारी, आज आलो तुझ्या मी दारी, आज आलो तुझ्या मी दारी. मन मोहिले तुझ्या मंदिरी, मन मोहिले तुझ्या मंदिरी,
मन मोहिले तुझ्या मंदिरी, मन मोहिले तुझ्या मंदिरी.
निलेशा आला गीत गायला, निलेशा आला गीत गायला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला.
प्रारंभी आळवितो मी गणाला, प्रारंभी आळवितो मी गणाला, शुभ कार्य शुभ दिनाला, शुभ कार्य शुभ दिनाला, शुभ कार्य शुभ दिनाला.
प्रारंभी आळवितो मी गणाला, प्रारंभी आळवितो मी गणाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला, शुभ कार्या शुभ दिनाला.
प्रारंभी आळवितो मी गणाला, प्रारंभी आळवितो मी गणाला, शुभ कार्य शुभ दिनाला, शुभ कार्य शुभ दिनाला,
शुभ कार्या शुभ दिनाला. शुभ कार्या रंगणी आज, शुभ कार्या रंगणी आज, नाचत यावे रणा, नाचत यावे रणा, करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना, करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना.
करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना, करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना.
शुभ कार्य रंगणी आज, शुभ कार्य रंगणी नाचत यावे रणा.
करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना. करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना.
तू अनंता तू एकदंता, तू अनंता तू एकदंता.
तू अनंता तू एकदंता, तू अनंता तू एकदंता.
कर जोडूनी विनवितो आता, कर जोडूनी विनवितो आता.
कर जोडूनी विनवितो आता, कर जोडूनी विनवितो आता.
लंबोदरा रे विघ्न हरा रे, लंबोदरा रे विघ्न हरा रे, नाचत यावे रणा.
करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना. करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना.
लंबोदरा रे विघ्न हरा रे, लंबोदरा रे विघ्न हरा रे, तोडू नये बंधना.
करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना. करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना.
मानोभावे सेवा घडू दे, मानोभावे सेवा घडू दे.
मानुभावे सेवा घडू दे, मानुभावे सेवा घडू दे.
रंगणी आज रंग भरू दे, रंगणी आज रंग भरू दे.
रंगणी आज रंग भरू दे, रंगणी आज रंग भरू दे.
तू विश्वाचा पालनहारी, तू विश्वाचा पालनहारी, नाचत यावे रणा.
करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना. करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना.
तू विश्वाचा पालनहारी, तू विश्वाचा पालनहारी, पुरी करा कामना.
करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना. करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना.
आलो रंगणी तुझे गुण गाया, आलो रंगणी तुझे गुण गाया.
आलो रंगणी तुझे गुण गाया, आलो रंगणी तुझे गुण गाया.
दर्शन द्यावे आज तयाला, दर्शन द्यावे आज तयाला.
राम निलेश आणि मंगेश, राम निलेश आणि मंगेश, करी तुझी प्रार्थना.
करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना. करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना.
राम निलेश आणि मंगेश, राम निलेश आणि मंगेश, करी तुझी प्रार्थना.
करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना. करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना.
शुभ कार्य रंगणी आज, शुभ कार्य रंगणी आज, नाचत यावे रणा.
करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना. करीतो मी वंदना गणारे, करीतो आराधना.